नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी अड्डाच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे लातूर शहरापासून अगदी जवळ, शहरा वासनगावपासून जो गंगापूरकडे जाणारा रोड आहे त्या रोड टच आपल्याकडे मोठा रोड टच प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. साईज जे आहे ते पंचेचाळीस बाय एकशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी, ज्यांना कुणाला मोठ्या रोडवरती प्लॉट लागतो त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. गोडाऊन करता असेल किंवा बऱ्याचशा छोट्या मोठ्या व्यवसाय करता ज्यांना रोड टच प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. हा जो रोड तुम्ही पाहताय या साईडला बघू शकताय, ये प्लो- पूर्ण प्लॉटिंग झालेली आहे. या साईडला देखील पूर्ण प्लॉटिंग आहे. सँक्शन लेआउट मधला मोठा प्लॉट आहे. पंचेचाळीस बाय एकशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. हा मेन रोड जो आहे हा गंगापूर अ, चिंचोली अ, या साईडनं जो मुरुडकडे जाणारा रोड आहे, ह्या रोडपासून ट्रा अ, पूर्ण जे आहे मेन शहरापासून अगदी जवळ आहे आणि व्यावसायिकासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. प्लॉट खरेदी करण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून उद्योग भवनकडे जाते वेळेस विश्व ट्रॅव्हल्सचे जे ऑफिस आहे त्याच्या अलीकडे Latur Property Adda नावाने ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.